नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो आणि या तालुक्यातली परिस्थिती बदलण्यासाठी जलसंधारण विभागाकडून वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करून आज तालुक्यातले लघु पाटबंधारेसाठी दुरुस्तीसाठी आणि त्याची PDN pipeline करण्यासाठी आपल्याला जत तालुक्यातल्या एकूण 6 तलावासाठी 25 कोटी 45 लाख, त्याचबरोबर कोल्हापूर पद्धतीचे बंधारे जवळजवळ हे 5 बंधारे दुरुस्ती करण्यासाठी आणि त्याची PDN pipeline करण्यासाठी 19 कोटी 31 लाख आणि खास करून जो आपल्या तालुक्यातला मोठा मध्यम प्रकल्प संख प्रकल्प म्हणून ओळखला जातो, त्या मध्यम प्रकल्पाच्या अंतर्गत येणारे 32 किलोमीटरची जी काही कॅनॉल आहे तो कॅनॉल दुरुस्ती करण्यासाठी 54 कोटी असे जवळजवळ 99 कोटीच्या आसपास या जलसंधारण विभागाकडून आज वेळोवेळी पाठपुरावा करून आज या आपल्या तालुक्यातले एकूण 5 लघु प्रकल्प यात समाविष्ट आहेत. त्यात प्रामुख्यानं वाळेखिंडी, प्रतापपूर, डफळापूर, रेवणाळ, सोरडी, कोसारी हे 5 प्रकल्प लपा तलाव आहे आणि त्याचबरोबर कोल्हापूर बंधारे या निमित्तानं 6 तलाव आहेत. ते आहेत सिंगनाळी, करजगी, बोरगी, बालगाव, बेळोंडगी आणि त्याचबरोबर संख तलावासाठी 54 कोटी अशा पद्धतीचा हा निधी आलेला आहे आणि येणाऱ्या काळात लवकरात लवकर ती कामं पूर्ण करून त्याचा पाणी साठवासाठी सर्वसामान्य लोकांना उपयोग होईल. पाणी साठवण क्षमता वाढवण्यासाठी हा प्रयत्न या निमित्तानं करण्यात आला. आज जलसंधारण विभागाकडून ज्या पद्धतीनं निधी आपल्याला मिळाला ती निधी विचारात घेऊन त्या लोकांशी चर्चा करून योग्य त्या कामाचं नियोजन करून या तालुक्यातली जी तलावांची कोल्हापूर पद्धतीची बंधारे असतील, त्याचबरोबर लघु पाटबंधारे असतील, मध्यम प्रकल्प असतील, या प्रकल्पांच्या अंतर्गत पाणी साठवा करण्यासाठी हा मोठा पाणी साठवा तयार व्हावा यासाठी हा प्रयत्न आहे. आणि येणाऱ्या काळात म्हैसाळच्या विस्तारित योजनेचे सुद्धा या ठिकाणी या प्रत्येक गावाच्या गाव तलावात पाणी साठवण करण्यासाठी आज त्यानिमित्तानं त्या अधिकाऱ्यांशी वेळोवेळी पाठपुरावा करून चर्चा करून तसा सर्वे करण्यात आलेला आहे. तो सर्वे या येणाऱ्या थोड्याच दिवसात तो पूर्ण होईल आणि त्याप्रमाणे त्याची PPT हा प्रत्येक गावातल्या सरपंचांना आणि ग्रामसेवकांना एकत्रित करून तो PPT दाखवण्यात येईल आणि त्यानंतरच त्या पुढच्या कामाचे टेंडर या निमित्तानं होतील. अशा पद्धतीचा या जत तालुक्याला लागलेला दुष्काळ पुसण्यासाठी हा प्रामाणिक प्रयत्न आहे.